पण गे मनीष ड्युटीवर उपाशीच गेले. आई कोण अशा वागून राहिले काही समजून नाही राहिलं मला. पहिले तर माझ्या सासूले एवढी खुशी होती, एवढी खुशी होती, बापरे. पण आता काय नाही तेवढी खुशी कुठे गेली तर नक्कीच कोणी ना कोणी माझ्या सासूले भडकून देऊन राहिलं, अंदाज आहे मला. रिंकू काय झालं रिंकू, कोण होते उभी राहिली तू? काही नाही मनीष, तुमची वाट पाहून राहिली. स्वयंपाक राहायला बनवायचा, भाजीपाला आणायला गेले म्हटलं की ड्युटीवर गेले, नाश्ता नाही केला काही नाही केला, कसे चालले गेले तुम्ही? वाटच पाहून राहिली तुमची. आई नाही काय घरात? नाही मनीष, आई एवढा रागा रागाने गेल्या घरून, शांतीला दाखवतो शांतीला दाखवतो असं म्हणून गेले बाहेर. मनीष मी खूप नाराज आहे. आई पण असं कोण वागून राहिले मला समजून नाही राहिलं. आई पहिले किती खुश होते. रिंकू मला असं समजून नाही राहिलं. जाऊ दे, बाळ आलं आपच आईले आनंद वाटते, आपा बाळाला घेते मग. तू त्रास करून घेऊ नको रिंकू, तू त्रास करून घेतला की मला वाईट वाटते रिंकू. चल तू चल, मी भाजी बनवतो, तू पोळ्या बनव, तुला पण त्रास होते आता. नाही नाही मनीष, बनवतो मी. बाबा नाही आले? अरे रिंकू बेटा, मी घरात असतो होतो, आंघोळ वगैरे केली ना मी, येतो म्हटलं बाहेरून. बाबा रिंकू पा किती नाराज आहे, आईले तुम्ही सांगा ना दोन गोष्टी समजावून. रिंकू बेटा तुला सांगितलं ना त्या सासूचा मनावर घेऊ नको म्हणून. ठीक आहे बाबा. मनीष लक्ष दे पोरीच्या इकडे, येतो मी बाहेरून. रिंकू ऐकलं ना बाबा ना काय म्हटलं तर? सगळं बरोबर आहे तुमचं, बाबाचंही बरोबर आहे. पण आता सांगा बरं, आई कुठं गेले असतील? माझ्या आईच्या घरी गेले आहे की कुठे गेले आहे की भांडणं करायला गेला? माझ्या धगधग जीव करून राहिला मनीष. ठीक आहे चल मग मी भाजीपाला ठेवतो आणि तुझ्या आईला फोन करतो. हां एक काम करा मग, नाही तर घरापर्यंत जाऊन या तुम्ही. रिंकू जाऊ दे, आई गेली तर तू काही टेन्शन घेऊ नको, तू बिमार पडशील अजून तुला दवाखान्यात न्यायला लागेल. चल घरात तू आराम कर. देवा बाईचं जीवन मोठं खराब आहे रे बापा देवा, काय करा बाईची जातीनं काही समजत नाही. आता फक्त माझ्या सासूले माझ्या आईच्या घरी जाऊ दे आणि माझ्या आईसंग भांडण गिंडण करू दे, मला माहीत होऊ दे. बस झालं आता मुलाचा करणं. पोरीसारखं वागली आतापर्यंत मी, आता वागतो सुनीसारखं. डोक्षावर बसून राहिली माझी सासू, बोलून नाही राहिली मी तर. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, नाही नाही आता नाही मुलाचा करत, आता काही धाडत नाही. मनीषले कुठे सा आई संध्याकाळी फोन करतो आणि मग माझ्या सासूजी खैर नाही म्हणा. शांताबाई आहे का घरी? शांताबाई कोण आहे हो? येत नाही घरांदी, मगापासून आवाज देऊन राहिला शांताबाई शांताबाई. कोण आहे? ये ना घरांदी.
काय होई सविता, असं वाटतं आता काय बोलू तुला आणि काय नाही. किती भूक लागली मला आणि मी काय करून राहिली माहित आहे का तुला? मला मोठी आवाज देऊन राहिली तू, शांताबाई शांताबाई. आता तर गेली तू माझ्या घरून. शांताबाई, मी नाही तुला आवाज देऊन राहिली. तुला माहित आहे काय काय झालं काय नाही तर माहित आहे? रिंकूची सासू एवढा रागा रागाने ती माझ्या घरी आली. मले म्हणते चल त्या शांतीच्या घरी चल, तिले चांगलं झटकतो मी आणि तिले चांगले बोलतो मी. शांताबाई, मी आता नाही नाही म्हटलं, किती समजावलं मी, नाही बाई जाऊ नका बाई, असं नका बाई, तसं नका बाई. शांताबाई काय माहित बाई त्या इनीले काय झालं होतं. खरंच काय सविता, तिले मांग मी चांगलं लोटून दिलं तरी ती अक्कल नाही आली. ते म्हणतात ना, जित्याचे खोळे मिल्याशिवाय जात नाही. आता माझ्या घराला गो आली. साता महिना करू नको करू नको केला माझ्या जवाईनं. इले मोठी अखरेल आली. बोला तिले काय म्हणते तर. शांताबाई त्या घरात पाय टाकत नाही म्हणते, बाहेर बोला म्हणते तिले. बाहेर नाही येत म्हणा. तमाशा दाखवता का लोकायले? आपण म्हणतो पोराची माय होय, काय इथे नांदी लागा. जाय सविता, आण बोलावून दिले. बाहेर येत नाही म्हणा, घरात येशील तर ये. थांब शांताबाई, मी विचारपूस करतो तिले आणि येतो तुला सांगेले. आई कोण आहे आई? सविता पाहि ना, रिंकूची सासूबाई म्हणते भांडण करायला आली माझ्यासोबत. पाय मी भुलूनच गेली सविता काकूच्या बोलण्यांनी. रिंकू त्याची सासू मगाशी बी आलती. मी तर म्हटलं जा माझ्या सासूला बोलू नका म्हटलं, माझ्या सासू अशी करतच नाही. लय व म्हणे तू त्या सासूचं खिसतं त्या सासूच्या ऐकून लय मला काही काही बोलत ते, मी नांदीच नाही लागली आई. शांताबाई नाही म्हणते ते बाई, घरात नाही येत म्हणते मी, मुंबा ठावलाट नाही म्हणते शांतीचा, तिलेच वळ म्हणते बाई. सविता अशी बोलते का ते वळ म्हणते? आली बाई तिचे मार खायची. पाहिजे मग शांताबाई, मायाने आणलं बरं, नाही तर मग महेश नाव करशील तू. मला सोबत आणलं तिनं, अजून तुमचे भांडणं होतील आणि महेश नाव करशील. नाही सविता, तू बोलू नको आता, थांब. सविता चल घरात. माय बाई काय काय दंडे आणते का मारायले. थांब थांब मी सांगतो तिले आता. शुभांगीताई कुठं गेली आहे शुभांगीताई?
इथंच उभी होती मी. आली काय ते बाई? तोंड दाखवायला जागा आहे काय तिले?
काय काय म्हणते सविता, काय झालं? काही नाही शांताबाई, तू पाय बाई आता, मला तसं वाटते चल जावा घरी. नाही सविता, तू सोबत आली ना तुझ्यासोबतच बोलीन मी, बाकी कोणासोबत बोलणार नाही. विचारून घे काय म्हणणं आहे तर.
का का हो, शांती, कोण कोण काय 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 म्हणून राहिली तू, काय म्हणून राहिली?
तोंड सांभाळून बोला तुम्ही. येईन बाई म्हणाली मी तुम्हाला. शुभांगीताई असं नका बोलून, तुम्ही असं बोलून राहिले काय?
नाही नाही सविताबाई, तिनं माझ्या घराचा धिंगाणा केला सगळा. माया पोराले शिकू शिकू माझ्या विरोधात करून टाकलं. नाही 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 नाही, हे मैन बाई नाही होय, कोणीच नाही मै होय ते.
शुभांगीताई असं नाही बोलू. बोलू दे बोलू दे सविता, ज्या बैले काही इज्जत नसते तिले काय इज्जत देऊन फायदा आहे काय? सविता मी काही बोलत नाही आता, घेऊन जा त्या घरी. हा शांताबाई घेऊन जातो मी. चल शुभांगीताई चल चल माझ्या घरी चल.
सविताबाई सांगून दे तिले, त्या पोरीला घेऊन जाय म्हणा त्या घरी, ठेवू नको माझ्या घरी.
नाही येणार तू, नाही येणार माझ्या घरी. काय करतो तू? करून घे, तुला जे करायचं आहे ते करून घे. शांताबाई बोलू नको तू. सविता घेऊन जा शांताबाईले घरांदी, जा घेऊन जा. नाही नाही सविता काकू बोलू दे माझा चोली एकदा एकदा असा खाडा निवाडा करूनच टाकू दे. मग अशी बी आलत्या त्या काकू, किती बोलल्या माझ्या सासूले. बोला आई, तुम्हाला जे बोलायचं आहे ना ते घ्या बोलून तुम्ही आता. आता अजिबात मागं नका हटू तुम्ही. सविता तू जाय घरात, मी पाहतो काय करावं लागते तर. जाय, उशीर होणार तुला लेकरं आणायला जावं लागते. जाय जाय, भाजी टाकायला आहे, गॅसही सुरू आहे. जाय सविता, मी निपटतो तिले.
पण घे पण घे सविता, पण घे तिले निले पाय असंच वळण लावलं इन्या पोरीले.
काय म्हणतो काय म्हणतो तू? मॅच शिकवलं का त्या पोराले? फोन कर आताच बोलवून घे.
हा त्याच शिकवलं, त्याच धिंगाणा केला सगळा.
आता त्या पोराला बोलवून आणतो मी. तू काय समजली मला? थांब आता. शांताबाई शांताबाई जाऊ नको शांताबाई. सविता हिला हाकलून दे माझ्या घरातून, पटकन हाकलून दे, नाही तर मी काय करून काही सांगता येत नाही. पटकन हाकलून दे सविता.
थांब ना आता, त्या पोरीले मी काय करतो, तो हाकललं ना मला, थांबतो.
माझ्या पोरीले फक्त तू काय कर, तू असं नियम. चल सविता.